नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. राज्य कर्मचाऱ्यांचे जुन महिन्याचे वेतन अदा करण्याबाबत एक महत्वपूर्ण अपडेट पत्रक निर्गमित झालेलं आहे. जाणूया सविस्तर या बातमीविषयी व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका आणि मोठी बातमी आपल्या सर्व मित्र परिवारांना सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचाऱ्यांचे जुन महिन्याचे वेतन अदा करण्याबाबत शिक्षण संचालनालय मार्फत महत्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर शासन परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की मुख्याध्यापक यांनी DDO 2 कडे देयके फॉरवर्ड करण्याचा अंतिम दिनांक हा 16 जून 2025 असा असेल तर हायस्कूल मुख्याध्यापक गट शिक्षण अधिकारी यांनी त्यांना हार्ड कॉपी प्रतिस्वाक्षरीसह पंचायत समिती सहाय्य लेखा अधिकारी यांना सादर करण्याचा अंतिम दिनांक 17 जून असा असेल. तसेच पंचायत समिती सलय यांनी सादर केलेले देयके तपासणी करून हायस्कूल मुख्याध्यापक गट शिक्षणाधिकारी यांना प्रतिस्वाक्षरीसह परत करण्याचा अंतिम दिनांक हा 20 जून 2025 असा असेल. तसेच पंचायत समिती सले यांनी देयके तपासणी झाल्याच्या नंतर DDO 2 ने शालार्थ प्रणालीतून देयके DDO 3 कडे फॉरवर्ड करण्याचा अंतिम दिनांक 20 जून असा असेल. तसेच हायस्कूल मुख्याध्यापक गट शिक्षण अधिकारी यांनी हार्ड कॉपी लेखा शाखा शिक्षण विभाग प्राथमिक येथे सादर करण्याचा अंतिम दिनांक हा 23 जून 2025 असा असणार आहे. या निर्णयामुळे शालेय शिक्षण विभागातील शाळेतील शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन विहित कालामध्ये होणार आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.